Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याच्या घटनेमुळे शिवसैनिक भयंकर संतापले आहेत. या घटनेच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खडकवासला मतदारसंघाच्या वतीने सिंहगड किल्ल्यावर राज्य शासन आणि संबंधित ठेकेदार यांच्या विरोधात निषेधात आंदोलन करण्यात आले. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी एकत्र येत सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याला कडेलोट करण्यात आलं. यावेळी इतकी मोठी वाईट घटना होऊन देखील त्याच्यावरती अतिशय बालिश पद्धतीने स्टेटमेंट देणाऱ्या राज्य शासनातील जबाबदार मंत्री यांचा निषेध करत महाराष्ट्रातील चौदा कोटी जनतेचा अपमान झाल्याप्रकरणी, त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांचा अवमान झाल्याप्रकरणी किमान पक्षी माफीही मागण्याची दानत दाखवावी, असे मत युवासेना जिल्हाप्रमुख निवडणूक समन्वयक सचिन पासलकर यांनी व्यक्त केले. तसेच येणाऱ्या काळात भ्रष्टाचारी सरकारचा जनताच कडेलोट करेल असा विश्वास जिल्हा संघटक बुवा खाटपे यांनी व्यक्त केला. यावेळी येत्या काळात सरकारच्या गलथान कारभाराविरोधात शिवसेनेकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा उपजिल्हा प्रमुख रवी मुजुमले आणि माजी हवेली तालुका प्रमुख संदीप मते यांनी दिला. याप्रसंगी शहर संघटक संतोष गोपाळ, माजी पंचायत समिती सदस्य पोपट तात्या चोरघे, नाना मरगळे, दीपक खिरीड, विनायक अप्पा नलावडे, निवृत्ती व्हावळ, प्रदीप दोडके, आकाश यादव, सागर जावळकर आणि अनेक शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी लक्ष्मण साबळे, पुणे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.